नमस्कार, Rani Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खोबऱ्याचे लाडू आंब्याचा पल्प घालून बनवणार आहोत. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी फुल क्रीमवाला दूध घेतलेला आहे. उकळून चार ते पाच मिनिटं झाले ती. आता आपण एक वाटी साखर टाकूया आणि चमच्याने मिक्स करूया. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपण खोबऱ्याचा बुरादा टाकूया. इथे मी दोनशे ग्राम खोबऱ्याचा बुरादा घेतलेला आहे आणि चमच्याने मिक्स करूया. इथे मी गॅस कमी ठेवलेला आहे. आता आपण यामध्ये मिल्क पावडर टाकूया. इथे मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि चमच्याने मिक्स करूया. या मिल्क पावडरमुळे लाडूला चव मस्त लागते. दूध पूर्णपणे आटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमच विलायची पावडर टाकूया आणि चमच्याने मिक्स करूया. इथे मी एक आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे. आता आपण टाकूया. आंबा कितपत गोड आहे त्याप्रमाणे साखर टाका. हे लाडू खायला मस्त लागतात, तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. हे मिश्रण पूर्णपणे ड्राय करून घेतलेलं आहे. आता आपण एक चमच तूप टाकूया आणि चमच्याने मिक्स करूया. इथं आपलं लाडूचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण एका ताटामध्ये काढूया. मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण लाडू वळवाय घेऊया. इथे मी मीडियम साईजचे लाडू वळवून घेतेया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाडू छोट्या मोठ्या आकारामध्ये वळवून घेऊ शकताय. आता आपण लाडू वळवून घेतलेला खोबऱ्याच्या बुरादामध्ये डीप करून घेऊया. अशाच पद्धतीने उरलेले लाडू वळवून घ्यायचे. एकदम सोपी रेसिपी आहे, तर तुम्ही देखील नक्की बनवा. इथे मी सगळे लाडू वळवून घेतलेत. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.